नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar L I C of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, माणसाचं आयुष्य तर रोज कमी होत चाललेलं आहे, त्याला आपण थांबवू शकत नाही. ही नैसर्गिक घटना आहे आणि किती उरले बॅलन्स हे पण पाहू शकत नाही. आणि आपल्याला जगण्यासाठी पैसे लागतात आणि पैसे जर आपण नाही ठेवले तर एक दिवस पैसे कमवायचे वय पण संपून जाईल आणि पैसे पण नसणार आणि आपल्याला आपली मुलं पण सांभाळतील ही गॅरंटी नाही. त्याचं कारण सांगतो, मुलाचं उत्पन्न नसेल तर काय करणार? किंवा आजकाल विचारामध्ये मतभेद निर्माण होत आहेत. पूर्वीसारखा काळ राहिलेला नाही. पूर्वी एकत्र कुटुंब पद्धती होती, आज तसं राहिलं नाही. सिंगल फॅमिली आहे आणि प्रत्येकाच्या विचार बदलत आहे. त्यामुळे तर आश्रमाची संख्या वाढत आहे. पैसे असूनसुद्धा सांभाळतील ही गॅरंटी नाही. त्यासाठी धोका खाऊ नका. आपलं पैसे कमायचं वय एक दिवस संपणार आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला दहावीस वर्ष किती वर्ष जगायचे माहिती नाही, परंतु नक्की पैसे नसताना जगावं लागेल. त्यामुळे आज जर पैशाची बचत केली तर उद्या आपल्याला वाईट दिवस येणार नाहीत. आणि हे जर वेळ वाया घालवली तर इतकी वाईट वेळ येईल की कल्पना पण करता येणार नाही. आणि ह्याचं जर खरं उदाहरण पाहिजे पाहायचं असेल प्रॅक्टिकल, तर तुम्ही जे आज जे सिनियर सिटीजन वयोवृद्ध माणसे आहेत त्यांच्याशी त्यांच्याशी चर्चा करा. आश्रमामध्ये जाऊन चर्चा करा की वयोवृद्ध लोकं आहेत त्यांच्याशी चर्चा करा, त्यांना काय प्रॉब्लेम आज फेस करावं लागतं हे तुमच्या लक्षात येईल. मित्रांनो, वाईट वेळ आलेली नसते म्हणून आपण गाफील राहिलात, आपण दुर्लक्ष केलात, आपण बेसावध राहिलात तर नक्की धोका झाले झाल्याशिवाय राहणार नाही. जसं आपण रोडवरून चालताना पुढे बघून का चालतो, गाडीचे ब्रेक हातात धरतो आणि सतर्कतेनं जर प्रवास केला तर सुरक्षित होतो. जसं सीमेवरचा जवान ट्रेनिंग घेतलं आहे, हत्यारं आहेत, परंतु काळजी जर नाही घेतली, डोळ्यात तेल घालून तो सीमेचं रक्षण करतो म्हणून आपण भारतात सुरक्षित आहोत. जर त्यांनी थोडंही दुर्लक्ष केलं तर काय होईल, शत्रू अंगावर येईल आणि आपल्या सीमेचं रक्षण होणार नाही. तसंच आहे जीवनामध्ये, जर तुम्ही पैशाचं रक्षण नाही केलं तर तुम्हाला वाईट दिवस येणार. पैसे कमवून वाईट दिवस आज बऱ्याच लोकांना आहेत. आपल्याला लोन का काढावं लागतं, आपण बचत करत नाही आणि कर्ज मागायला जातो. त्यामुळे आपल्याला दोन व्यक्तीला कर्ज व्याज द्यावं लागेल, एक डिपॉझिट होल्डर आणि एक मीडिया बँक. आपल्याला आपण दंड मारल्यासारखं होतं मित्रांनो. एल I C of इंडियामध्ये आयुष्यभर पैसे मिळणारा प्लॅन आहे, आयुष्यभर इन्कम, आयुष्यभर इन्शुरन्स. पूर्वी असे प्लॅन नव्हते, आता ही सुवर्णसंधी आहे आणि हा प्लॅन बंद होणार आहे. त्याचं कारण सांगतो, आठ टक्के इंटरेस्ट रेट बचत खात्यावर कुणीही देत नाही. पोस्टामध्ये बँकेतल्या सेव्हिंग अकाउंटला दोन ते तीन टक्के व्याज आहे, आपण आठ टक्के देतो गॅरंटेड आणि इन्शुरन्स देतो. आणि कुठलीही बँक बचत खात्यावर लोन देत नाही. आपण एक वर्षानंतर लोन देतो आणि त्या लोनला ई एम आय पण नसतो. मित्रांनो, आपल्याला विदाऊट ई एम आयचं लोन जगाच्या पाठीवर कुठेही मिळत नाही आणि आपल्याला पैसे वापरता येतात आणि पैसे सतत मिळतात. काम पण मिळत नाही आणि काम मिळालं तर आपण उतरवत करू शकत नाही. त्यासाठी हा plan life time money back policy बंद होणार आहे. लगेच घ्या, मला फोन करा. माझा mobile number nine eight nine zero four six eight six seven one. Okay, thank you.